श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा आलास तू, अगदी तू वेळेवर येतोस, बस आता आणि शांतपणे ऐक. स्वामी म्हणतात, बाळा अपेक्षा भगवंताकडून मागा, लोकांकडून मागूच नका. अरे जेव्हा तुम्ही अडचणीमध्ये असता तेव्हा तुम्हाला भगवंतच वाट दाखवतो ना, लोकांकडून काय अपेक्षा करता? फक्त तुम्ही भगवंतावर विश्वास ठेवा. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, कितीही मोठे दुःख आलं तरी तुमचे मी नामस्मरण सोडणारच नाही आणि मी कितीही सुखात असलो तरी तुम्हाला विसरणार पण नाही. तेव्हा बाळाचे ऐकून स्वामी म्हणतात, बाळा सर्वांशी एकनिष्ठ राहा आणि भगवंताशी पण एकनिष्ठ राहा, मनापासून त्यांचे नामस्मरण करा. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया सांगा ना. स्वामी म्हणतात, ऐक बाळानो, तुमच्याशी दुसरी लोक कशीही वागू देत, पण आपण मात्र आयुष्य आनंदात जगायचे. भगवंताच्या दरबारात आपल्या कर्माचा हिशोब होत असतो. बाळा समजले का तुला? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, ऐका बाळा, काही लोक असे म्हणतात की मी जप करतो, सेवा करतो, पूजा करतो, पण त्यांच्या मनात असे वाटते की ती त्यांची भक्ती नसून त्यांचा अहंकार असतो. आणि बाळा, आपण जर भगवंताचे मनापासून नामस्मरण केले तर भगवंत आपल्याला कशाचीच कमी पडू देत नाही. तेव्हा तो स्वामींना बाळ म्हणतो, स्वामीराया, मी आयुष्यात अशा देवाचा हात धरून ठेवलाय ना, तो देव मला कोणासमोर हात पसरून देत नाही. स्वामी म्हणतात, कोणाचा हात धरून ठेवलास तू बाळा? बाळ म्हणतो, स्वामीराया तुमचा हात धरून ठेवलाय मी. तेव्हा स्वामी लगेच हसतात, त्याच्या केसावरून हात फिरवतात. स्वामी म्हणतात, बाळा ऐका आता. बाळानो, आता जेवढी वेळ वाईट आहे त्याच्या दुपटीने तुम्हाला पुढे चांगलेच मिळणार आहे. फक्त ह्या वेळेला जाऊ दे, संयम ठेव. स्वामी म्हणतात, बाळा आयुष्यात अशी जी माणसे तुम्हाला भेटतात त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवता, पण हा विश्वास ठेवणे चुकीचा असतो. कधी कधी तेव्हा माणसे ओळखायला शिका आणि नंतरच त्यांच्यावर विश्वास ठेवा. आणि बाळा, ज्या लोकांना खरंच परमेश्वरावर विश्वास असतो त्या लोकांचे काहीच कधी वाईट होत नसते. हे बघ बाळा, माणसाच्या मनात फक्त कष्ट करायची जिद्द हवी.
त्याने खूप मेहनत केली पाहिजे, तरच त्या मेहनतीचे फळ परमेश्वर देईल ना. उगाचच देईल का? नाही ना. न कष्ट करता मिळेल का? स्वामी म्हणतात, बाळा, माणूस कष्ट करूनच पुढे जात असतो. एकदा का त्याच्या हाताला कष्ट करण्याची सवय लागली ना, तर तो काम करण्याचे सोडून देत नसतो. तो पुन्हा पुन्हा प्रयत्न करत असतो आणि वाटेत जर त्याच्या कोणत्या ना कोणत्या प्रकारचे अडचणी आल्या तरी तो त्यातून पार पडतो. का? तर त्याचा परमेश्वरावर अतूट विश्वास असतो. आणि काही लोक असे असतात की ते कष्ट, मेहनत, प्रयत्न करतात पण त्यांना यशच येत नाही. मग ते काय करतात माहिती आहे तुला बाळा? ते पुढे प्रयत्न पण करीत नसतात आणि मुख्य म्हणजे ते परमेश्वरावर विश्वास पण ठेवत नाही. अरे पण त्यांना कळायला पाहिजे की परमेश्वर आपल्याला लगेच यश देईल का? त्यासाठी तुमची मेहनत, प्रयत्न पाहिजे. लगेच कंटाळायचे नसते. थोडा देवावर विश्वास ठेवावा लागतो, थोडी वाट पाहावी लागते. अरे देवाला काळजी असतेच ना तुमची. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा अजून तुला काय सांगू रे? तो बाळ म्हणतो, स्वामी सांगा ना अजून. स्वामी म्हणतात, ऐक तर बाळा, तुला मी एक गोष्ट सांगतो, ऐक हा. एक गरीब माणूस होता. त्याची आई आणि तो राहायचा. तो एका कपड्याच्या दुकानात कामाला होता. पण त्याची देवावर इतकी श्रद्धा होती ना की तो माणूस देवाला आधी ताटात जेवण ठेवून द्यायचा व नंतर तो पण देवाच्या जवळ जेवायला बसायचा. म्हणजे बाळा बघ किती त्याचा परमेश्वरावर प्रेम होते. तो रोज कामाला जाताना रोज देवाला नमस्कार करून जायचा आणि म्हणायचा, भगवंता मी कामाला जातो, घरी लक्ष दे, असे बोलून तो निघून कामाला जायचा. तर एक दिवस काय झाले माहिती आहे? तो कामावरून येत असताना त्याच्या शेजारील घराची चोरी झाली आणि त्याच्या घरात आई बसलेली होती. तरी पण त्या चोरांनी त्याच्या घराकडे लक्षच दिले नाही. तेव्हा त्याने आपल्या आईला विचारले, आई आपल्या शेजारच्या घराची चोरी झाली ना, तुला माहीत नाही का? तेव्हा त्याची आई म्हणाली, नाही बाळा, मला काहीच माहिती नाही, मी देवाची उपासना करीत होते. तेव्हा तो माणूस आईला म्हणाला, आई बघितलेस, आपण जर भगवंताची थोडी का असेना सेवा केली ना तर भगवंत आपल्याला सगळ्यांपासून वाचवतो. आई म्हणाली, होय बाळा, खरेच परमेश्वराची सेवा ही खूप मोठी मेव आहे. अरे देव आहे म्हणून आपण आहोत, म्हणून तर आपले सर्व त्याच्यावरच चालते की नाही? तेव्हा तो माणूस म्हणाला, होय आई, अगदी बरोबर आहे तुझे. स्वामी म्हणतात, त्या बसलेल्या बाळाला, बाळा कशी वाटली गोष्ट, आवडली का तुला? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, छान वाटली गोष्ट ऐकायला. तर बाळा, त्या माणसाचा किती होता विश्वास देवावर. अरे कामाला जाताना तो रोज देवाला सांगून जायचा की माझ्या घराकडे लक्ष ठेव. देवाने त्याचे ऐकले नाही. होय स्वामीराया, त्याचा विश्वास खूप होता देवावर. शेजारच्या घराची चोरी झाली पण त्याच्या घराची चोरी झालीच नाही. स्वामी म्हणतात, आपण जर भगवंताचे मनापासून नामस्मरण केले तर भगवंताची पण आपल्यावर कृपा होतेच, हे अगदी सत्यच आहे. म्हणजे यावरून देवाची आपल्यावर किती लक्ष असते बघ. आपली तो सदैव काळजी घेत असतो. आपल्याला तो दिसत नाही पण तो आपल्याच बाजूला असतो. आपल्याला भगवंत पाहतो पण आपण त्याला प्रत्यक्षपणे पाहू शकत नाही. जे जे चांगले घडते ते ते भगवंताच्या कृपेने घडते आणि जे वाईट घडते ते पण भगवंताच्याच कृपेने घडते. आपला भगवंत आपल्याला एक एक संकेत देत असतो पण आपण तो संकेत ओळखू शकत नसतो. आपण जरी घरात एकटे असलो तरी आपल्यासोबत तो असतोच. अशा प्रकारे भगवंत आपली काळजी घेत असतो बाळा. स्वामी म्हणतात बाळाला, बाळा कसे वाटले ऐकून? तो बाळ म्हणाला, स्वामीराया छान वाटले ऐकून. स्वामीराया अजून सांगा ना. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा आता खूप झाले, तुला घरी जायचे नाही का? जा आता घरी, तुझी आई वाट बघत असेल ना. तर तो बाळ स्वामीला नमस्कार करून घरी जातो. श्री स्वामी समर्थ.